नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता मोठी बातमी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयात बदल करण्याचा मोठा निर्णय काय आहे सविस्तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवे संबंधित नियमांमध्ये वेळोवेळी बदल करण्यात येतात यामध्ये आता सेवानिवृत्तीच्या वयाबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे या निर्णयाचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांवर होणार त्यांचा आर्थिक आणि सामाजिक जीवनावर मोठा प्रभाव पडणार आहे बदल का करण्यात आला देशातील कामकाजाची गरज वाढलेले आयुर्मान आणि अनुभवी कर्मचाऱ्यांची उपलब्धता या सर्वांचा विचार करून सरकारने हा बदल केला आहे अनुभवी कर्मचारी जास्त काळ सेवेत राहिल्यास प्रशासन आणि सक्षम आणि परिणामकारक होईल असे सरकारचे मत आहे त्याचबरोबर नवनवीन प्रकल्पामध्ये कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी हा निर्णय महत्वाचा ठरणार आहे कर्मचाऱ्यांसाठी याचा अर्थ काय सेवानिवृत्तीचे वय वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांना काही वर्षे अधिक काळ नोकरीत राहण्याची संधी मिळेल त्यामुळे त्यांचे नियमित उत्पन्न उत्पन्न वाढेल आणि निवृत्तीनंतर मिळणारे फायदे अधिक मजबूत होतील तसेच कामकाजातील त्यांचा अनुभव संस्थेच्या प्रगतीसाठी उपयुक्त ठरणार आहे यामुळे अनेक कुटुंबाची आर्थिक स्थिती स्थिरता टिकून राहील नोकरीच्या संधीवर परिणाम सेवानिवृत्तीचे वेळ वाढले गेल्यामुळे नवीन भरतीवर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो कारण ज्येष्ठ कर्मचाऱ्यांची सेवेत राहिल्याने राहिल्याने रिक्त पदे उशिरा उपलब्ध होतील तथापि सरकारने या संदर्भात संतुलन साधण्यासाठी स्वतंत्र भरती प्रक्रिया ही सुरू ठेवण्याचे संकेत दिले आहेत आर्थिक दृष्टिकोनातून फायदा या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना पेन्शन भविष्य निर्वाह निधी आणि इतर निवृत्तीविषयक योजनांमध्ये अधिक निधी जमा करण्याची संधी मिळेल त्याचबरोबर सेवेत अधिक काळ राहिल्यामुळे त्यांचे आर्थिक भविष्य अधिक सुरक्षित होईल निष्कर्ष कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयात करण्यात आलेला बदल हा मोठा आणि दूरगामी परिणाम करण्याचा निर्णय आहे यामुळे का जरी काही आव्हाने निर्माण होत होणार असली तरी कर्मचारी त्यांचे कुटुंब आणि प्रशासनासाठी हा निर्णय फायदेशीर ठरेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद